हॅलो यूट्यूब लवर्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं everyday wonders diary मध्ये. तर आज आपण बनवतोय गव्हाच्या पिठाचे modak. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून आणि याच्यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. चवीप्रमाणे मीठ टाकते मी इथं आणि 2 चमचे तूप टाकते. याच्यामुळे काय होईल ना, असं modak असे सॉफ्ट सॉफ्ट होतील आणि एक तुपाचा एक असा मस्त वास खाताना तोंडामध्ये येईल, छान लागतील modak याच्यामुळे. आणि आता मी कणिक मळून घेते, थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्ट कणिक मळून घेते. तर संकष्ट होती ना तेव्हा मी modak बनवले होते, तेव्हा हा व्हिडिओ बनवला होता, पण अपलोड करायचा राहून गेला. तर म्हटलं आता लक्षात आले तर अपलोड करूया. modak तर सगळ्यांना जवळजवळ आवडतातच आणि संकष्टीला तर सगळ्यांच्या घरी बनतातच बनतात. आणि प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असते बनवण्याची, म्हणजे त्याच्यात जे सारण असतं त्यात थोडंफार प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो. तर इथं कणिक मी मळून घेतलेले, एकदम घट्ट मळलेले कणिक. आणि आता थोडा वेळ रेस्ट करायला ठेवूया. हे बघा, एकदम घट्ट मळून घेतलेले बघू शकता. आता मी थोड्या वेळेला झाकून ठेवून घेते, तोपर्यंत आपण मोदकाच्या सारणाची तयारी करून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं सुंठ घेतलेली आहे थोडी आणि 2 वेलची घेतलेले आणि इथं मी एक 1.5 चमचा बडीशेप घालते. मी नेहमी बडीशेप घालते सारणामध्ये, तुम्ही घालता का नाही ते सांगा, कारण याची चव उत्तम लागते मोदकामध्ये. आणि अर्थात कोणताही गुळाचा पदार्थ असेल तर त्याच्यामध्ये जायफळ तर आपण घालतोच, तर जायफळ थोडंसं किसून घातलेलं आहे मी. आणि चांगलं बारीक व्हावं यासाठी मी याच्यामध्ये एक 2 चमचे साखर घालून घेते, कारण हे एकदम थोडंसंच आहे तर हे बारीक होणार नाही नीट मिक्सरला मग. तर मी इथं सगळं बारीक करून घेतलेलं आहे आणि छान याची बारीक पूड झालेली आहे, बघू शकता एकदम छान बारीक झाले.
तर इथं मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतले. आता याचे मी बारीक बारीक तुकडे करून घेते, म्हणजे मिक्सरला चांगलं बारीक होईल. तर इथं माझं सगळं खोबरं झालेलं आहे चिरून. आता मी याचे बारीक मिक्सरला एकदम बारीक वाटून घेते. तर इथं मी थोडं बारीक करून घेतलेलं आहे, पण अजून थोडं मला मोठं वाटतंय. मी याच्यामध्ये दूध घालून अजून चांगलं बारीक वाटून घेते. तर इथं छान एकदम बारीक झालेलं आहे. तरी हा जो ग्लास आहे ना, तो एक ग्लासपेक्षा थोडंसं कमी एवढं मला दूध लागलेलं आहे. आणि हे मी पॅन ठेवलेलं आहे, पॅनमध्ये 1-2 चमचे तूप घातले परत मी सारणामध्ये. आणि थोडंसं तूप गरम झालं की त्याच्यामध्ये मी हे खोबऱ्याचं वाटण घालून एक मिनिटभर परतते आणि मग त्याच्यामध्ये गूळ घालून गूळ पूर्ण विरघळपर्यंत मी सारण हे चांगलं परतून घेते. तर जेवढं सारण होतं, जेवढे आता एक वाटी सारण होतं ना, तर एक वाटीला थोडासा कमी म्हणजे एक पाऊण वाटी मी गूळ घेतलेलं आहे, तेवढं बरोबर होतं गोड. तुम्हाला याच्यापेक्षा जास्त गोड आवडत असेल तर जास्त घाला, नाहीतर जर कमी आवडत असेल गोड तर कमी करू शकता. तर गूळ पूर्ण विरघळला की त्याच्यामध्ये जे आपण पूड करून घेतली होती ती पूड घालून घ्यायची. आता गूळ विरघळलेला आहे, मी आता ही पूड घालून परत आणि थोडा वेळ परतते, जोपर्यंत ते सारण असं घट्ट वाटत नाही ना. हे बघा आता एकदम कोरडं दिसायला लागलंय, घट्ट झालेलं आहे, पूर्ण दूध घातलेलं ना आपण त्याच्यामध्ये, त्यामुळे थोडासा ते कोरडं व्हायला वेळ लागतो. तर आता झालेलं आहे तयार. मी आता हे थंड व्हायला ठेवते आणि इकडं कणिक तोपर्यंत मर्दून घेते जरा. कणिक छान मर्दून झालेले आहे आणि साराने थंड झालेले आहे. आता आपण modak करायला घेऊया.
तर जी आपण चपाती लाटतोय त्याच्यापेक्षा थोडंसं नकळत जास्त मी चपातीपेक्षा थोडंसं मी जाड ठेवलं इथं. आणि आता मी हे ग्लासनं कट करून घेते. कणिक जर घट्ट असल्यामुळे ना modak छान त्याच्या अशा घड्या घड्या दिसतात. जर पातळ कणिक असेल तर ते एकदमच गोल गोल आकार दिसतो त्याचा, तो नीट modak हे वळता येत नाही. तर मी इथं चाळणीला तेल लावलेलं आहे आणि मला जरा ते modak छोटे वाटले तर म्हणून मी नंतर दुसऱ्या वाटीने हे गोल करून घेतले थोडेसे मोठे. तर तांदळाचे पण modak करतो आपण, पण मला वाटतं की त्याच्यापेक्षा गव्हाच्या पिठाचे modak छान लागतात एकदम खायला तांदळापेक्षा. तर तुम्हाला कोणते आवडतात ते सांगा मला कमेंट करून. आणि आमच्या स्पेशली modak गणपती बाप्पाला तर नैवेद्य असतोच, पण स्पेशली मिस्टरांना खूप जास्त आवडतात, त्यामुळं एखाद्या संकष्टीला चुकले तर गणपती बाप्पा माफ करेल, पण आमच्या ते मिस्टर नाही माफ करणार मग. तर कंपल्सरी modak आम्ही करतोच. तर मी इथं कढई ठेवलेली आहे, त्याच्यात मी अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे, त्याच्यामुळे काय होईल ना modak त्या पात्राला चिटकून बसणार नाहीत. आणि आता modak मी वाफवून घेते. एक 5 ते 7 मिनटं पुरेसे होतात, त्याच्यापेक्षा जास्त वाफवले तर नंतर मग ते काय होतं ना, कणिक अशी एकदम चिवट होते खायला, असं थोडे नंतर थंड झाल्यावर कडक होते ते, तर तेवढ्या ह्याच्यात बास होते. तर आपले modak तयार झालेले आहेत. तर चला खाऊन घ्या आणि आपल्या चॅनेल.
वा.